नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आजपर्यंत बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहिले. हा व्हिडिओ आपला असा म्हणजे पहिलाच आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जे आपल्या भारतातल्या काही प्रमुख दुधाळ गोवंश आहे त्यांच्याबद्दल माहिती पाहू. आणि ही जी माहिती आहे ही आर्णी या ठिकाणी झालेल्या पशुप्रदर्शनमधली ही माहिती आहे. तर बघा, पुढीलप्रमाणे हा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माहिती कशी वाटली मला कमेंट करून व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगा. ठीक आहे. तर मित्रांनो, या ज्या भारताच्या प्रमुख दुधाळ गोवंश आहे यांच्यामध्ये आपण सर्वात आधी नाव घेऊ साहिवाल गाईचं. तर साहिवाल ही जी जात आहे, ही जात हिचं मूळ स्थान जे आहे ते माटगोमरी सध्या पाकिस्तानमध्ये आहे, जे रावी नदीचं खोरं आहे ते. आणि आपल्या भारतामध्ये पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश या भागात ही गाय मोठ्या प्रमाणात आढळते. आणि या गायीची जी दूध द्यायची क्षमता आहे ती प्रति म्हणजे एका वेताला ती जवळपास तीन हजार किलोपर्यंत दूध देऊ शकते. तर या गायी प्रामुख्याने दुधासाठी पाळल्या जातात आणि कुठल्याही परिस्थितीत या गायी आपल्याला स्वतःला सामावून घेतात. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये ही गाय चांगल्या प्रकारे सेट होऊ शकते आणि त्यासाठी कृषी विद्यापीठाने अशी शिफारसही केलेली आहे. तर या गायी आपल्याला खरेदीसाठी पंजाब, हरियाणा या ठिकाणावरून आणू शकता आणि महाराष्ट्रामध्येही आता या गायी आपल्याला उपलब्ध आहेत. जसं की शिवराज डेअरी फार्म, देवगड, तालुका नेवासा या ठिकाणी आपल्याला ह्या गायी सहज उपलब्ध होऊन जातात. आणि शिवराज डेअरी फार्मचा एक चॅनल चॅनलसुद्धा आहे, त्याच्यावर आपण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे घेऊ शकता. तर ठीक आहे. याच्यानंतर मित्रांनो दुसरी जी गाय आहे आपल्याकडे ती आहे थारपारकर. थारपारकर जिल्हा म्हणजे या गाईचं मूळ स्थान जे आहे ते थारपारकर जिल्हा आहे आणि जो तो सध्या पाकिस्तानमध्ये आहे. तर या गाईची दूध देण्याची दूध देण्याची क्षमता जी आहे ती एका वेताला सोळाशे ते अठराशे किलोपर्यंत दूध ही गाय देते. आणि ही गाय चांगल्या कदकाठीची असल्याकारणाने या गाईचे बैल जे आहे ते शेतीकामासाठी खूप चांगले आहे. तर ही गायसुद्धा सध्या आपल्याला राजस्थान, पंजाब, हरियाणा या ठिकाणावर सहज उपलब्ध होऊन जाते. आणि शुभ्र पांढऱ्या रंगामधल्या असलेल्या ह्या गायी भरभक्कम शरीरयष्टीच्या असतात आणि दुधासाठी खूप चांगल्या अशा गायी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे दोन गायी पाहिल्यानंतर आपण पुढची गाय पाहणार आहोत, लाल सिंधी. तर तर ह्या जातींबद्दल आपल्याला शेतकऱ्याला माहिती असणं गरजेचं असतं, जेणेकरून आपल्याला कुठल्या गाई दूध व्यवसायासाठी निवडायच्या ते आपण याच्यावरून सहज निवडू शकतो. तर लाल सिंधी ही जी गाय आहे मित्रांनो, ही गाय हिचं मूळ स्थानसुद्धा पाकिस्तानच आहे. पाकिस्तानमध्ये जे कराचीचा भाग आहे ते तिथलं हे हिचं मूळ स्थान आहे. आणि दूध उत्पादनाच्या बाबतीत जर म्हणलं तर ही गाय सोळाशे किलोपर्यंत एका वेताला दूध देऊ शकते. तर तांबड्या रंगामध्ये असणारी गाय खूप मोठ्या शरीराची असते, उंचपुरी अशी ही गाय असते. आणि हिचे जे बैल आहे ते शेतीकामासाठी उपयोगी आणले जातात. अतिशय सुंदर असा हा गोवंश आहे. आणि सध्या भारतात हरियाणा, पंजाब, राजस्थान या ठिकाणी हा गोवंश आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. जरी आपण हे पाकिस्तानचे नाव घेत असेल तरी पाकिस्तान हा भारताचाच भाग होता, त्याच्यामुळे ह्या सर्व गायी जे आहेत ते भारतीय गोवंशाच्याच आहेत. त्याच्यानंतर येते मित्रांनो आपल्या सर्व भारताची लाडकी झालेली गीर गाय. गीर गायचं मूळ स्थान काठेवाडा, गीर जंगल, गुजरात हे हिचं मूळ स्थान आहे. या ठिकाणी या गाईचा म्हणजे निर्माण झालेली. तर दूध उत्पादनाच्या बारात जर म्हणलं तर सोळाशे किलोच्या वर दूध ही एका वेताला देऊ शकते. आणि गिर गीर गाईची ओळख जी आहे ती लाल रंग, कधीकधी कबरा नाही तर मग कपिला, पांढरी अशा वेगवेगळ्या रंगात ही गाय येते, पण जास्त करून लाल रंग असतो. आणि या गाईचा माथा जो आहे तो माथा एकदम मडक्यासारखा, उलट्या मडक्यासारखा असतो. शिंग मागच्या बाजूला झुकलेली आणि मोठं शरीर असतं, खालच्या बाजूने लोंबलेलं. तर अशा प्रकारचं हे जे गाय आहे गीर गाय, सध्या संपूर्ण भारतात या गाईचं शेतकऱ्यामध्ये खूप जास्त क्रेज आहे. आणि दूध उत्पादनात गिर गीर गाईमध्ये अशा गाई पाहिल्या आपण का एक गाय एका टायमाला गाय सात आठ दहा लिटरपर्यंत दूध देणाऱ्या. तर अशी सुंदर गाय आहे गीर. त्याच्यानंतर मित्रांनो हरियाणा गाय. हरियाणा गाय जी आहे ती हरियाणा, पंजाब हे तिचं मूळ उगमस्थान आहे. आणि अतिशय सुंदर दिसणारी गाय, हिचे बैलसुद्धा तेवढेच सुंदर असतात. आणि दुधासाठी जर म्हटलं तर ही गाय एका वेताला नऊशे ते अकराशे किलोपर्यंत दूध देते. अतिशय सुंदर पांढऱ्या रंगामध्ये असणारी गाय पाहायला खूप सुंदर वाटते. आणि जे बैल शेतीकामासाठी खूपच चपळ असतात. तर दोन्ही फायद्यासाठी ही गाय आपण घेऊ शकतो, शेतीकामासाठी बैल आणि दुधासाठी ही गाय. तर हरियाणा गाई जे आहे ते पांढऱ्या रंगामध्ये असतात जास्त करून आणि क्वचित एक कोस्या नाही तर धाम धामण्या रंगामध्ये या गाई आढळतात.
छोटी छोटी गोल म्हणजे असे सुंदर असे शिंग असतात तिचे आणि दुधाला चांगली गाय असते. तर अशा प्रकारची ही हरियाणा गाय आहे मित्रांनो. आणि या गायीचे बैल आपण शर्यतीसाठी सुद्धा वापरू शकता, एवढे चपळ असे बैल असतात हे. त्याच्यानंतर एक नागोरी एक जात आहे जी हरियाणा गाईशी म्हणजे थोडी मिळते जुळते आहे, पण थोडी आकाराने हरियाणापेक्षा लहान असते. ती गायसुद्धा खूप ती जातसुद्धा खूप चपळ असते, म्हणजे शर्यतीसाठी म्हणा किंवा मग शेतीकामासाठी. तर नागोरी ही जातसुद्धा त्याच ठिकाणची आहे, पंजाब हरियाणा या भागातच आढळते ते गाय ते बैलसुद्धा. तर अशा प्रकारच्या ह्या दोन तीन ज्या दुधा जाती आहे आणि काही शेतीकामासाठी उपयोगी पडणारे त्यांचे बैल आहे, ह्या गायी आहेत मित्रांनो. याच्यामध्ये एक आणखी एक गाय येते ती म्हणजे कांकरेज. कांकरेज जी गाय आहे ती खूप मोठ्या मापाची गाय असते. दुधाला तीसुद्धा एक एका वेताला सोळाशे लिटरपर्यंत दूध देऊ शकते. भरभक्कम शरीर, मोठी शिंग आणि पांढरा कोसा रंग. याच्यामध्ये काळा आणि तांबडा एक क्वचित रंग सापडतो, पण पांढरा आणि कोसा हा रंग खूप जास्त प्रमाणात असतो. तर ही गाय, या गायीबद्दल मी असं ऐकलं की गाय खूपच स्वामीभक्त असते. अगर तिच्या मालकाला कोणी तिच्या देखत म्हणजे मालकावर कोणी हल्ला केला तर ही गाय त्या समोरच्या व्यक्तीवर हल्ला करते, एवढी ही स्वामीभक्त गाय आहे. आणि दुधाच्या बाबतीत जर म्हटलं तर खूप सुंदर म्हणजे एक सोळाशे किलोपर्यंत दूध ही गाय देऊ शकते. आणि विशेष काही हिला चाऱ्याची हे नाही आहे, म्हणजे एकदम अशा सुक्या चाऱ्यावरसुद्धा ही गाय चांगलं दूध देऊ शकते. तर अशा प्रकारच्या ह्या दुधा गाईच्या जाती आहेत आपल्या भारतात आढळणाऱ्या. त्याच्यानंतर पुढचा व्हिडिओ जो आहे तो आपण आपल्या महाराष्ट्रात ज्या काही गायी आहेत त्यांच्याबद्दल पाहू. तर मित्रांनो याच्यामध्ये आणखी एक गाय आपण विसरलो, जे राठी राठी म्हणून एक गाईची जात आहे आणि ही गायसुद्धा त्याच भागातली आहे, पंजाब, हरियाणा, राजस्थान याच भागात ही गाय मोठ्या प्रमाणात आढळते. तर राठी गाय दिसायला एक म्हणजे तिचं जास्त कलर जो आहे तो टिपक्या टिपक्याचा असतो, काळा पांढरा किंवा काळा तांबडा अशा प्रकारचा हिचा कलर असतो. आणि दुधालासुद्धा ही गायसुद्धा एक अकराशे किलोपर्यंत दूध एका वेताला देऊ शकते. सुंदर अशी गाय असते आणि हिचे बैलसुद्धा शेतीकामासाठी उपयोगात आणतात. एक आपली साहिवाल गाय जी आपण सुरुवातीला पाहिली तिच्यासारखी तिची शरीरयष्टी असते, फक्त थोडा वेगळेपणा म्हणजे तिचा कलर वगैरे. तर अशा प्रकारे ह्या आपण काही प्रमुख दुधा गोवंश पाहिलेले आहे भारतातले. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करू आपण आपल्या महाराष्ट्रातल्या जे काही गायी आहेत त्यांच्याबद्दल माहिती मिळवण्याचा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, क कारण या व्हिडिओसाठी मला खूप प्रयत्न करावे लागले. म्हणजे हा व्हिडिओ मला फोटो घेऊन त्याच्यानंतर याच्याबद्दल माहिती मिळवणं आणि पूर्ण ते एडिट करून आता तुमच्यासमोर मांडणं. तर कमेंट आणि लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहता त्याच्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. ठीक आहे.